त्र्यंबक नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून निलेश उर्फ मुन्ना गांगोडे यांची उमेदवारीसाठी जोरदार तयारी. त्र्यंबक नगर परिषदेचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून इच्छुक उमेदवारांची जोरदार तयारी सुरू आहे. त्र्यंबकेश्वर शहरातील सुपरिचित सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आणि रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व निलेश गांगोडे उर्फ मुन्ना यांनी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. गांगुडे हे गेल्या 5 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे सक्रिय सदस्य आहेत. भारतीय जनता पार्टीचे ध्येय, धोरण, विचार त्यांनी जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत. तसेच गांगोडे यांनी शासनाच्या कल्याणकारी योजना गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. गांगोडे यांचे सामाजिक कार्य व सामाजिक बांधिलकीमुळे प्रभागातील नागरिकांनी त्यांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिला आहे. त्र्यंबकेश्वर रिक्षा संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. गोरगरीब जनतेचा आवाज बनून त्यांनी प्रत्येक संकटात सर्वसामान्यांच्या सोबत उभं राहण्याचं कार्य केलं आहे. मला जनतेनेच उमेदवारी दिली आहे. जनतेच्या प्रेम, विश्वास आणि आशीर्वादाच्या जोरावर मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. विकास हेच माझं ध्येय असून प्रत्येक नागरिकाच्या सुखसोयीसाठी प्रामाणिकपणे काम करणार आहे, असं निलेश उर्फा मुन्ना गांगोडे यांनी स्पष्ट केलं. त्यांचा दांडगा जनसंपर्क, सर्वांना आपलंसं करून घेण्याची शैली आणि अडीअडचणींवर थेट उपाय सुचवण्याची वृत्ती यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आपुलकी निर्माण झाली आहे. गांगोडे यांचा संपूर्ण प्रवास म्हणजे मेहनत, चिकाटी आणि समाजसेवेचा उत्तम संगम. पुढील काळात प्रभागातील समस्या, विकासाचे विजन आणि जनतेचा आवाज या विषयांवर त्यांची खास रोखठोक मुलाखत. वृत्तसंकलन जगन घागरे, त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी, स्टार लक्ष मराठी न्यूज.